Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक शहरातील कालिका देवीच्या दर्शनासाठी भाविकांची तुफान गर्दी. नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कालिका देवीच्या दर्शनासाठी भक्तांची तुफान गर्दी आज पाहायला मिळाली. रविवार या सुट्टीच्या दिवसाचे औचित्य साधून कालिका देवीच्या दर्शनासाठी नाशिक शहरातील पुरुष आणि महिलांनी हजेरी लावल्याचं आपल्याला बघायला मिळालं. दर्शनासाठी गोंधळ उडू नये म्हणून कालिका देवी ट्रस्टकडून अनेक उपाययोजना केल्या आहेत. यामध्ये पुरुषांसाठी स्वतंत्र दोन रांगा आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र दोन रांगा तयार करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर मंदिरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे तसेच पोलीस बंदोबस्त आणि प्रायव्हेट बाउन्सर्स तैनात करण्यात आले होते. चोरट्यांपासून आपले पैसे आणि दागिने तसेच मौल्यवान वस्तू सांभाळण्याचं आवाहन कालिका देवी ट्रस्टच्या वतीनं वारंवार करण्यात येत होतं. कालिका माता की जय या देवीच्या जयघोषांनी मंदिरातील परिसर दुमदुमून निघाला होता. यावेळी कालिका देवी मंदिराला सुबक विद्युत रोषणाई केली होती. यामुळे मंदिराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कालिका देवी मंदिरासमोर नाशिक पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस मदत केंद्राचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मंदिराबाहेर परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कालिका देवी मंदिराच्या परिसरामध्ये यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये विक्रीसाठी अनेक शोभेच्या वस्तू उपलब्ध होत्या. त्याचबरोबर अनेक वेगवेगळे पाळणे, मौत का कुवा, लहान मुलांना खेळण्यासाठी अनेक छोटे पाळणे आयोजित करण्यात आले होते. या सर्वांचा आनंद घेण्यासाठी नाशिककरांनी तुफान गर्दी केली होती. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.